नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अयोध्या इथं सोमवारी श्रीरामचंद्रांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. संपूर्ण देशात या सोहळ्यामुळे नवचैतन्य, भक्तिमय वातावरण निर्माण झाले. देशवासियांसाठी हा दिवस पावित्र्य आणि सात्विक होत आहे. या दिवशी अनेक मंदिरामध्ये भजन, कीर्तन, सामूहिक नामजप, महाप्रसाद असे कार्यक्रम होणार आहेत. त्यामुळं या दिवशी बोरगाव इथं मांस, मच्छी, मांसाहार आणि मद्य याची विक्री बंद ठेवून होणाऱ्या पवित्र कार्यात सहभागी होऊन उत्सव साजरा करण्यात यावा, यासाठी सकल हिंदू समाजातर्फे नगरपंचायत अधिकारी पोपट कुरळे यांना आज निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी समस्त हिंदू समाजाचे बांधव उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
उद्या <clears throat> उद्याच्या बावीस तारखेला पूर्ण ज देशभरात नव्हे तर जगभरात अयोध्यामध्ये रामाची जी रामलला प्राणप्रतिष्ठान जो सोहळा अति उत्साहात आणि जो पद्धतीने साजरा होत आहे, त्या पार्श्वभूमीवर आम्ही गावात सुद्धा एक मिरवणूक असू दे, महाप्रसाद असू दे, दीपोत्सव अशा रामलला प्राणप्रतिष्ठानाच्या दिवशी गावात उत्साहाने आणि अति चांगल्या प्रकारे साजरा करायची योजली आहे. आणि या ह्याच्यासाठी सर्व जाती धर्मातील लोकांचं आम्हाला एक चांगल्या पद्धतीने आतापर्यंत प्रतिसाद मिळत आहे. आणि उद्याच्या मिरवणुकीमध्ये महाप्रसादाने गावकऱ्यांनी प्रत्येक जातीतील धर्मातील लोकांनी त्याचा लाभ घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि या पार्श्वभूमीवर मी प्रत्येकांना एक विनंती करू इच्छितो की मांसाहारी, मद्यपान विक्री या सर्व गोष्टी बंद ठेवून एक रामलला प्राणप्रतिष्ठानाच्या सोहळ्याला आपलं एक सपोर्ट दर्शवावा ही मी त्यांच्याकडून विनंती करतो आणि इथे संपतो. जय श्रीराम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.